अमळनेर शहरातील न्यू प्लॉट परिसरात न्यू प्लॉट परिसर विकास मंचच्या फलकाचे अनावरण मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आले. श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाजवळ या फलकाचे अनावरण अमळनेर तालुका मराठा समाजाचे अध्यक्ष जयवंतराव पाटील, उद्योजक दीपचंद अग्रवाल व शेतकरी संघटनेच्या माजी महिला प्रदेशाध्यक्ष जयश्री प्रकाशसिंग पाटील यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. सामाजिक व सांस्कृतिक कार्य आणि परिसराचा विकास या उद्देशाने तीन वर्षांपूर्वी माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते न्यू प्लॉट परिसर विकास मंचची स्थापना करण्यात आली होती. चेतन राजपूत हे मंचचे संस्थापक अध्यक्ष असून या मंचचे सुमारे तीनशे पेक्षा अधिक सदस्य आहेत. यावेळी चेतन राजपूत, पंकज मुंदडा, रणजित शिंदे, पंडित चौधरी, संजय चौधरी, गोविंद अग्रवाल, भास्कर बोरसे, योगेश महाजन, किरण पाटील, सोमचंद संदानशिव, बाबूलाल पाटील, युवराज पाटील, महेंद्र पाटील, महेश राजपूत यांसह सदस्य उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथे वाळूची अनधिकृतपणे वाहतूक करणारे डंपर महसूल विभागाने पकडले असून सदर वाहन पुढील कारवाईसाठी तहसील कार्यालयात जमा करण्यात आले आहे. पथकात तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांच्यासह ग्राम महसूल अधिकारी पवन शिंगारे, अनिल पवार यांच्यासह परिसरातील पोलीस पाटील यांचा समावेश होता. अमळनेर तालुक्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवानिवृत्ती वेतन योजना आणि इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत नियमित मानधन घेणाऱ्या लाभार्थ्यांना गेल्या सात महिन्यांपासून मानधन न मिळाल्याने स्वतंत्र सेनानी अल्लामा फजले हक खैराबादी स्टडी सेंटर आणि पब्लिक लायब्ररी यांनी तहसीलदार यांना निवेदन देऊन सदर मानधन तात्काळ द्यावे अशी मागणी केली आहे. नायब तहसीलदार राजेंद्र रामदास ढोले यांनी निवेदन स्वीकारले. यावेळी मौलाना रियाज शेख, मनोज मोरे, विनोद जाधव उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील मंगरुळ येथील सेंट मेरी इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी यशराज रवींद्र पाटील याने पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती यश मिळवले आहे. तो तालुका गुणवत्ता यादीत दुसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण झाला आहे. तो जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंगळवाडी शाळेचे उपशिक्षक रवींद्र सुखदेव पाटील यांचा सुपुत्र आहे. यशराजचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अमळनेर तालुक्यातील उदयनगर येथील प्रतिभा राजेश वाघ यांचे बसमध्ये चढताना मंगळसूत्र चोरल्याची घटना सतरा जुलै रोजी घडली आहे. सदर महिलेचा मुलगा हा अमळनेर येथील शाळेत शिक्षण घेतो. त्याला शाळेतून घरी घेऊन जात असताना सतरा रोजी सायंकाळी सव्वा पाच वाजता बसमध्ये चढत असताना मंगळसूत्राची पोत तुटल्याचे प्रतिभाबाईंच्या लक्षात आले. अज्ञात चोरट्याने ते चोरून नेल्याची खात्री झाल्याने वाघ यांनी अठरा हजार किमतीच्या तीन ग्रॅमच्या दोन सोन्याच्या वाट्या व सहा हजार किमतीचे एक ग्रॅम वजनाचे मणी चोरून नेल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संतोष पवार हे करीत आहेत. अमळनेर चोपडा रस्त्यावरील गजानन महाराज मंदिराजवळ सुरू असलेल्या इमारतीच्या बांधकाम स्थळी शनिवारी सकाळी अकरा वाजता विजेचा शॉक लागून वीस वर्षीय बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला आहे. मयत कामगाराचे नाव विनायक नानू उईके असे असून तो मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यातील सुधामपूर येथील रहिवासी होता. शनिवारी सकाळी विनायक हा पाचव्या मजल्यावर काम करत असताना त्याला विजेचा शॉक लागला, त्यात त्याचा मृत्यू झाला. सेटिंग ठेकेदार हिरालाल बाबूराव गांगुर्डे यांच्याकडे तो कामाला होता. अमळनेर पोलिसात राजा बाबू नागराज गोंड यांच्या खबरीवरून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास P S I Namdev Borkar करीत आहेत.